आपण JNPT चिमणी लोकेशनवर पोचलो वरती ॲडम साईडला. आणि समोर खाली बघा एक नंबर असा गार्डन बनला आहे, आत्ताच बनवला आहे. तर तुम्हाला प्रॉपर मी लोकेशन या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे, म्हणजे जसकारमधून किंवा सोनारी JNPTमधनं शेव्याला, जुन्या शेव्याला कसं जायचं. तर चला. तर नमस्कार मंडळी, कशात तुम्ही? नक्कीच बरे असणार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या हक्काच्या आगरी कोळी मराठी युट्यूब चॅनलवर. त्याचं नाव आहे
Nitesh and Teju.
और सर्वात पहिले तुम्हा सर्वांना Mahashivratri च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
त्याच निमित्त आम्ही चाललो ना आज मंदिरात, शिवमंदिरात. म्हणजे एकदम जुना मंदिर आहे जुन्या शेव्याला, तुम्हाला दाखवतोय. तर चला कंटिन्यू राहा, दर्शन घ्या तुम्ही भोलेनाथांचं.
भोलेनाथांचं.
तर चला आम्ही पण घेतो, तुम्ही पण घ्या आणि कंटिन्यू राहा या व्हिडिओमध्ये. बघा भारी मंदिर बनलेलं आहे आणि जुना एक मंदिर आहे आणि नवीन मंदिर एक बांधलेलं आहे शांतेश्वरी आईचा. तर तुम्ही बघा, आम्ही चाललो. चल teju. आपले लोकल भागातील माणसांना तर माहितीच असेल जुना शेवा, तर दुसरे इकडनं म्हणजे बाहेरून कोणाला माहिती नसेल तर तुम्हाला प्रॉपर मी लोकेशन या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. म्हणजे जसकारमधून किंवा सोनारी JNPTमधनं शेव्याला, जुन्या शेव्याला कसं जायचं. तर चला आज बाईकवर चाललो. बस. ॲक्च्युली फोर व्हीलरमध्ये आम्हाला दाखवता नसता आला लोकेशन, म्हणून बाईक घेऊन चाललो तुमच्यासाठी. तर कंटिन्यू राहा आणि लवकर जाऊन आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करायला विसरू नका. तर चला, जुन्या शेव्याच्या शिवमंदिरकडे जाण्याचा रस्ता हा मेन रस्ता आहे. म्हणजे बघा हा ब्रिज आहे ना समोरचा, police station, Nhava Sheva police station. आणि तुम्हाला जर नवी मुंबईवरून यायचं असेल तर न्हावा शेवाचा चौक आहे, म्हणजे पोलीस चौकी ट्रॅफिकवाल्यांची, तिथून सरळ असा रस्ता गेलेला आहे बघा इथनं समोरून. आणि हा पोलीस स्टेशनचा ब्रिज आहे ना, इथनं इथं बोर्ड दिलेला आहे.
पुढे पुरातन शिवमंदिर जाण्याचा रस्ता आणि हा रस्ता सरळ इकडनं जायचा. तर चला आम्ही पण इकडनं चाललो ना आता. तुम्हाला येवायचं असेल तर इथनं येऊ शकता. तसं 4-5 रोड आहेत, पण हा रोड आहे ना एकदम सेफ रोड आहे, एकदम खालीवाला रोड. इथून आल्यानंतर सरळ सरळ आल्यानंतर आहे ना ब्रिजच्या खालून एक रस्ता आहे, एक सरळ गेलेला रस्ता आहे. सरळ डायरेक्ट JNPT जेटीवर जातोय आणि इथनं वरती शेवावर जातोय. हे आपण JNPT चिमणी लोकेशनवर पोहोचलो वरती ॲडम साईडला. आणि समोर खाली बघा एक नंबर असा गार्डन बनलाय, आत्ताच बनवलाय.
सगळाच भारी दिसतोय. पूर्ण तिथपर्यंत बघा, समुद्र किनारा आणि ऑल सगळा दिसतोय.
एक नंबर व्ह्यू अरे ना. त्या साईडला पण काम चालू आहे वाटतं कुठला तरी गार्डनचा. चला तर आपण जाऊया आता शिव मंदिरात दर्शन घ्यायला.
शिव मंदिरात.
आणि बाजूलाच शांतेश्वरी आईचं मंदिर बांधलेलं आहे. म्हणजे पहिले जुना तर माहिती नाही कसा होता, पण नवीन बांधलाय तो आता पहिल्यांदा मी चाललो बघायला. पण तुम्ही पण बघा, कंटिन्यू राहा व्हिडिओमध्ये. तर चला जाऊया.
आपण गाडी बंद करायची का? डायरेक्ट खाली जाऊ आपण. पेट्रोल बचाव, गाडी बंद करून. ऍक्च्युली वरती येऊ ना आपण एकदम वरची साईड आहे आणि डायरेक्ट खालची साईड आहे.
जाम भारी व्ह्यू आहे इकडे, काही पण बोला आपण.
अरे इकडे बघ, याच्या पाठीमागं वाटतं काहीतरी नवीन बांधायला काय वाटतं, नंतर बघू. तर बघूया आपण कुठपर्यंत जाता बिना पेट्रोलचा.
1 लिटर वाचवशाल ना.
पहिले आम्ही असंच व्हायचो सायकलवर, डायरेक्ट फास्ट व्हायचो.
होईल आता पण.
हा ते साईडचा उंच वाटतंय ना. अरे सिस्टीम चालू करायला लागेल गाडी. पेट्रोल नाही गाडी, आठवणच नाही पेट्रोल टाकत आहे. म्हणजे इथनं आलो ना तुम्ही तर समोर बोर्ड लावलेलेच आहे, शिव मंदिर कुठं आहे, एरिया, लोकेशनचा बॅनर लावलेलाच आहे.
लोकेशनचं बॅनर. हो हो,
बघ इथं बॅनर लावला नाही, हा एक बॅनर लावला.
तिथं असतं ना ते, हाय तिथं गाड्या.
कुत्राच ना.
कुत्रा असतं ना का?
हा म्हणजे काय डॉग रोड आली नाही भारी बांधलाय. या लोकेशन वाल्यात ना समोरच एंट्री आहे, कमान शेव्याचा शंकर. तर या एंट्री मधनं आपण एंट्री करूया. उद्याची तयारी चालली वाटतं.
उद्याची तयारी.
आदिदेव शंकरा नमो नमो शंकरा. ऍक्च्युली आम्ही Mahashivratri च्या एक दिवस अगोदरच आलेलो आहोत दर्शनाला, कारण की उद्या आम्ही जाणार आहोत घारापुरीला.
घारापुरला. उद्याचा ब्लॉग पण येईल घारापुरीचा.
उद्याचा ब्लॉग येणारच आहे आणि आजचा पण ब्लॉग आपल्याला तुम्हाला उद्या बघायला भेटेल. आणि आम्ही आमच्या लग्नाच्या तिसऱ्या वाढदिवसानिमित्त आज दर्शन घ्यायला आलो आहोत महाभोलेनाथांचं. तर चला एंट्री करूया.
उद्याची तयारी ना. अगरबत्ती वगैरे दिली बघ. हर हर महादेव. हर हर महादेव. जाऊ इथं बघ.
मस्त असा इथं गार्डन स्वच्छ आहे बघा, स्वच्छता बघा किती आहे. हा बहुतेक कबुतरांसाठी असं टाकला दाना बिना बघ मक्याचा. इथं पहिला असं काहीच नव्हता, आत्ता भारी गेलाय.
लय भारी गेलाय.
म्हणजे आराम करण्यासाठी साईडला जागा आहे बघा मस्त. आणि तलाव पण एकदम जुना तलाव, इकडचा शेव्याचा जुना तलाव आहे वरचा. हाय पाणी बघ त्याच्यात, तुम्हाला दाखवतोय पुढं. किती मोठा आहे. पाऊस आल्यानंतर अख्खा भरत असेल तो.
हम्म. आपण आलेलो ना श्रावणी सोमवाराचं.
म्हणजे लय जुना असं, म्हणजे लय जुना तलाव आहे ह्यो.
हम्म.
आणि त्या साईडला मंदिर बांधलाय, शिवमंदिराच्या साईडला, त्या साईडला. तर जाऊया आपण बघायला. चल teju.
Photoshoot करूया थोडा काय करायचं. ते करते करते.
जाम भारी. हे जेली जेली कडक ना.
जाम भारी वाटतं बरं. जाम भारी.
कमलाचं फुलाला बघा.
ते पिंक कलरचं
पिंक वाला ते पण.
एनी टाइम होता ना इथं ना जाम
हे बघ एक नंबर भारी वाटतंय. इथे ना
का
एक नंबर वाटतंय. कमलाचं फुल पण आहे आणि तलाव एकदम सुंदर असा छोटासा. इथनं पाणी येईल, इथनं पाणी, इथनं खालून पाणी जाईल आणि तल्यात जाईल.
आणि पावसाळ्यानंतर कसला भारी वाटतं, पुरं झरवात असतात.
हा मग पावसाळ्यात बघ ते वरून पाणी येईल, तल्यात येईल आणि तल्यातनं खालशी इकडचे आहे ना तो मोठा तला आहे ना तिथं पाणी जाईल
हा. हम्म. पुरं झरवात असतात, लय भारी वाटतं आपण आलेलो बघा.
त्या साईडला. आणि त्या साईडला आहे ना, त्या साईडला मंदिर आहे बघा, तुम्हाला दाखवतोय.
आणि
तिथं आपल्याला जायचं आहे. चला तर जाऊया आपण. चल इकडे जाऊ, चल.
आणि जे आपले सोमवार असतात श्रावण महिन्यातले, तेव्हा आलं तेव्हा पाऊस असतं, तेव्हा एवढा भारी वाटतं. आणि जेवण वगैरे पण असतं इथं दर सोमवारी, म्हणजे याच्यातले सोमवार हा, श्रावणी सोमवार.
दर सोमवारी. हा श्रावण.
नाही तर आता येऊन बसशाल जेवायला.
<laughs> उद्या असेल काहीतरी जेवण.
हा, उद्या असेल.
हा उद्या असेल काहीतरी जेवण. खलास म्हणजे प्रोजेक्ट डेव्हलप भारी केला इकडचा, जाम भारी केलाय.
यावर इथं फोटो शूटला वगैरे ना मग.
हा, फोटोशूटसाठी एक नंबर आहे, एक नंबर.
एवढं सायली आहे ना ही हो?
बघ ना फुला बिला.
सायलीची आहेत फुलं. सगळे आहे इथं.
ही वाली बघ. चल आतमध्ये जाऊ, चल. खलास नाही, एक नंबर मंदिर.
एकदम मोठा आणि सुंदर बनवलं.
म्हणजे एकदम म्हणजे जुना कसंच मंदिर असतं ते आठवण.
ती आठवण येते म्हणजे आठवण.
मी तू पहिल्यांदा आलीस तुझी इथं?
मी पहिल्यांदा झालो.
मी पहिल्यांदा, मी फक्त फोटो बघितलेला.
हा, फोटो बघितला, मी पण फोटो बघितला. म्हणलं, कुठला प्लेस आहे बोललो ह्यो, कुठला प्लेस आहे?
मला वाटलेला, मला पण वाटलेला बाहेरचा एकदम कुठला तरी बाहेरचा आहे प्लेस.
मी बरं बाहेर बिरच आहे का काय वाटलं मला. हा, असं फोटोशूटसाठी असं, कारण की फोटो बघितलेले तर.
हा, एक म्हणजे गावातले म्हणजे परत म्हणजे बघितला होता फोटो, तेव्हा बघितला कुठला मंदिर आहे, कुठला मंदिर आहे. आपल्या जवळच मंदिर होता, माहिती नव्हता.
हा, मस्त आहे.
खल्लास एक नंबर. तुम्ही बघितला असाल व्हिडिओमध्ये, एक नंबर. आई शांतेश्वरी देवीचं मंदिर आहे खल्लास. आणि खुला मंदिर आहे, काय दरवाजा नाही, काय नाही, काय नाही.
हा, मस्त आहे.
मस्त मस्त, एक नंबर, जाम भारी. बघा ना खल्लास, जाम भारी मंदिर.
असं वाटतं आई प्रसन्न झाली डायरेक्ट.
भारी वाटतं.
भारी भारी.
इथं येऊन संध्याकाळी बसायला कसला भारी वाटत.
एक नंबर वाटेल ना. असं वाटतं आता हप्त्यांची 3 वेळा तर आहे शेवाच आहे बसायला संध्याकाळी. म्हणजे जो काय ट्रेस असेल डोक्यांचा, जो काय काय असेल टेन्शन बिन्शन असेल, डायरेक्ट जाईल इथं बसायला आलो तर. शपथ. हा कुठला दगड आहे? मस्त ठेवलाय.
असेल त्याचा
हा पाठीने लावले त्याची बघ. चल तिथं बसूया आपण. एक खुर्ची आहे बघ तिथं.
स्पेशल खुर्ची बटरफ्लाय.
<laughs> तर आमच्यासाठी एक स्पेशल खुर्ची आज आमची अॅनिव्हर्सरी आहे ना, त्यानिमित्त स्पेशल खुर्चीवर बसून एक शांतताची थोडी म्हणजे माइंडमधलं जे काय ते काढून चांगला फील करूया. हे बघ, हे खुर्चीवर बसून बस teju. Ladies first ना.
Butterfly butterfly where are you going?
Butter where are you going. भारी ना, मस्त, एक नंबर. जर तुम्हाला यावाचं असेल तर या उद्या, भरपूर गर्दी असेल उद्या.
उद्या गर्दी असेल पण भारी वाटेल, या नक्की या.
या, एक नंबर.
कोण लांब जाऊ शकत नसेल तारापूरला वगैरे तर इथं नक्की या.
हा, इथं किंवा फदलीन भरपूर मंदिर आहेत, जुने मंदिर. या. आणि तुम्हाला पुन्हा एकदा सांगतो teju,
Mahashivratri च्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा इन ॲडव्हान्स.
ॲडव्हान्स.
ॲडव्हान्समध्ये
तर जाम भारी वाटला, दर्शन पण भेटला आणि मनमोकळेपणा, एकदम भारी व्ह्यू. पण तुम्ही हा लोकेशन बघून उद्या येशीव, गर्दी करशीव, या नक्की या, असं काही नाही, पण घाण बिन करू नका प्लीज, कारण की एकदम स्वच्छ आणि सुंदर ही जागा आहे.
जाम घाण करू नका, एकदम शांत.
शांतपणे बघ, मस्त झाडं बिडं बघ, शांतपणे. फक्त येऊन घाणबीन करू नका प्लीज.
आणि हां, फुलं बिलं पण तोडू नका किंवा
लोकेशन एक नंबर आहे पक्की. हे बघ, तुम्हीच तोडलास. <laughs> Anniversary gift, thank you.
हां जाम बरे, फुलं वगैरे तोडू नका. मी परमिशन घेतली त्यांची म्हणून एक तोडला, बोललो एक घेत आहे, ते बोलले चालेल एकच तोड.
हो, चला तर आजचा ब्लॉग हा इथंच एंड करायचा.
हां, थोड्या वेळाने
चला चला तर आजचा ब्लॉग मी
आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जसं इंस्टाग्रामवर सपोर्ट करता तसं यूट्यूबला पण सपोर्ट करा. आणि जर आम्ही ॲक्टिव्ह नाही आहोत यूट्यूबवर त्याबद्दल सॉरी, नक्कीच ॲक्टिव्ह असू. आणि आता आपली हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, खूप जास्त शेअर करा आणि भरपूर कमेंट करा. नक्की व्हिजिट द्या इथे.
खूप मस्त आहे.
प्लीज लवकर जाऊन लाईक करा. लाईक हा महत्त्वाचा असतो, कारण की आम्हाला जेवढं लाईक येतात ना तर असं वाटतं का अजून व्हिडिओ बनवायचा. आणि कमेंट असतात का चांगले चांगले कमेंट आल्यावर असं वाटतं का अजून व्हिडिओ तुमच्यासाठी बनवायचा. आणि तुम्हाला आवडतात ते मला माहिती आहे, आपल्या गाववाल्यांना पण आवडतात आणि बाहेरचं जेवढं आपली फॅमिली आहे त्यांना पण आवडतात. तर नक्की लाईक करा आणि सपोर्ट असू द्या. तसेच आम्हाला म्हणजे डिमोटिवेट झालेलो दोन म्हणजे 4-5 दिवस झालं, म्हणजे जास्त दिवस झालं आणि डिमोटिवेट झालो आम्ही, म्हणून व्हिडिओ काढत नव्हतो. तर रोज कंटिन्यू आम्ही व्हिडिओ काढू, तर नक्की जाऊन लाईक करा, सबस्क्राईब करा, नाही चांगला असा प्रेम द्या. तर चला बाय बाय, thank you.
बाय.